नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर परत एकदा आपलं मनापासून स्वागत करते. तर आपण जो मराठी भाषा अभ्यास हा टॉपिक चालू केलेला मराठी, Semi English आणि इंग्लिश मीडियमसाठी, त्याचा आता हा जो शेवटचा घटक राहिला आहे तो आपण आज पूर्ण करणार आहोत. हा जो पुरा घटक आहे <clears throat> तो इंग्लिश मीडियम, Semi English आणि Marathi Medium यांना मिळून आहे. ह्या पूर्ण शेवटचा जो प्रश्न राहिला आहे आपला प्रश्न क्रमांक चार आ, यामध्ये दोन प्रश्न राहिले ते इंग्लिश मीडियमसाठी आहेत आणि Semi English मीडियम आणि Marathi मीडियमसाठी पण आहेत. लेखन नियमानुसार लेखन करा हा दोन गुणासाठी प्रश्न असतो. त्यामध्ये अचूक शब्द ओळखा, कोणतेही दोन शब्द प्रत्येकी चार पर्यायांसह दिले जातात आणि चारपैकी एक अचूक शब्द असतो तो तुम्हाला ओळखायचा असतो. किंवा ह्याला पर्याय म्हणून दुसरा प्रश्न तुम्हाला विचारला जातो, खालील वाक्यातील चुका दुरुस्त करून लिहा. दोन शब्द चुकीचे असतात ते दुरुस्त करून वाक्य परत लिहिणे अपेक्षित असते. म्हणजे एखादं वाक्य दिलं जातं आणि त्यामध्ये कोणतेही दोन शब्द तुम्हाला चुकीचे दिले जातात आणि ते फक्त तुम्हाला दुरुस्त करायचं असतं. म्हणजे वेलांटी, दीर्घ वेलांटीची ऱ्हस्व वेलांटी दिलेली असेल किंवा मात्रा चुकीची दिलेली असेल, अशा प्रकारे त्यातल्या चुका दुरुस्त करून त्या तुम्हाला लिहायच्या असतात. दोन गुणांसाठी हे प्रश्न येतात. हे इंग्लिश, Semi English आणि Marathi मीडियमसाठी सेम असतात. आता प्रश्न क्रमांक चार आ मध्ये जो दुसरा प्रश्न विचारला जातो दोन गुणांसाठी, अचूक शब्द ओळखा, तो कशा प्रकारे विचारला जातो त्याचे काही उदाहरणं आता आपण इथे बघूया. खाली काही शब्द, एक शब्द दिलाय, काहीमध्ये त्याचा ऱ्हस्व दीर्घ असं वेगवेगळ्या प्रकारे ते दुला दिलाय. त्यातला कोणता योग्य शब्द आहे म्हणजे बरोबर शब्द आहे तेवढं तुम्हाला फक्त परीक्षेला लिहायचं आहे, उत्तर एवढंच लिहायचं आहे, वरचं लिहायची गरज नाही आहे. आणि ते जर तुम्ही अचूक लिहिलात तर तुम्हाला त्याचे दोन गुण मिळून जातात. असे दोन तुम्हाला उदा एक्झाम्पल्स एक्झामला विचारतात आणि त्यापैकी दोन्ही तुम्हाला बरोबर लिहावे लागतात, तर त्याचा एक एक गुण तुम्हाला मिळतो. आता इथे काय म्हटलंय बघा, सुवर्ण, सुवर्ण, सुरवर्ण आणि सु सुरवर्ण. तर सुवर्ण आधी आपण बाजूला ठेवूया कारण हा बरोबर शब्द आहे. आता इथे सुवर्ण म्हणजे आपण नेहमी उच्चार करताना कसा करतो ह्याच्याशी रिलेटेड हे शब्द आहेत बघा. आपण सुवर्ण म्हणतो म्हणजे सुरस्व आहे, पटकन जेव्हा उच्चार होतो तेव्हा तो ऱ्हस्व असतो आणि जेव्हा उच्चार करायला आपण थोडासा वेळ घेतो तेव्हा तो दीर्घ असतो. आता इथे सुवर्ण असं नाही म्हणत आपण, सुवर्ण म्हणतो, म्हणजे हा चुकीचा झाला. आता इथे बघा काय केलंय त्यांनी, सु र व न. आता ज्या ज्यावेळी इथे वरती रफार आहे त्यावेळी रचा उच्चार आपण नेहमी आधी करतो, म्हणजे हे सुरवर्ण हे चुकीचंच आहे पूर्णपणे आणि हे पण सुरवर्ण हे पण चुकीचं आहे. म्हणजे जे तुम्हाला पटकन नजरेला दोन चुकीचे दिसतील ना ते आधी बाजूलाच काढायचं आणि हे दोन कन्फ्युजिंग आहे ह्याच्या बाबतीत विचार करून मग योग्य तो शब्द लिहायचा. पुढे घेतला आहे मी उदाहरणासाठी गरिबी, गरिबी, गरिबी आणि गरिबी हा जो शब्द गरिबी आहे तो वेगवेगळ्या चार प्रकार दिला आहे, त्यातला योग्य शब्द तुम्हाला निवडायचा आहे. नेहमी मगाशी सांगितल्याप्रमाणेच आपण जसा उच्चार करतो त्याच्यावरनं योग्य शब्द निवडायचा असतो. आता गरिबी हा आपण बराच वेळा शब्द कुठे ना कुठे बघितला असेल, हा तर असा कधीच लिहिला जात नाही आपल्याला माहिती आहे, असा पण कधीच लिहिला जात नाही हे पण आपल्याला माहिती आहे. कन्फ्युजन कुठे आहे आपलं, इथे आणि इथे. मग आता ह्या दोघांमध्ये बघितल्यावर हा शब्द बरोबर आहे आपल्याला लगेच लक्षात येत आहे, मग हा अचूक शब्द म्हणून लिहायचा. किंवा ह्या शब्दांचं तुम्हाला तुमच्या शेवटी जे आठवी नववी दहावीच्या शेवटी एक पेज असतं पाठ्यपुस्तकाच्या शेवटी, तिथे हे सगळे शब्द तुमचे अचूक शब्द आहेत ते एकत्रित दिलेले असतात, ते आता मी तुम्हाला दाखवते. पण त्याआधी हा शेवटचा एक शब्द राहिला आहे तो एक बघूया मी घेतलेला. आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद आणि आशीर्वाद अशा प्रकारे चार प्रकारे आशीर्वाद शब्द दिला आहे. त्यापैकी हा शब्द तर चुकीचाच आहे, सरळ सरळ दिसतंय. हा पण शब्द चुकीचा आहे आणि हा पण शब्द चुकीचा आहे. मग आशीर्वाद हा योग्य शब्द इथे आहे, कारण आशीर्वाद शीचा उच्चार आपण थोडासा दीर्घ करतो म्हणून हा शब्द बरोबर आहे. आता इथे मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मगाशी की तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये याच्या संदर्भात एक पेजच आहे जिथे सगळे शब्द तुम्हाला एकत्र दिले आहेत प्रत्येक स्टँडर्ड वाईज. आता हा दहावीचा जो दिला आहे पे शेवटच्या पेजवर एकशे तेरा नंबर पेजवरती पाठ्यपुस्तकाच्या जे शब्द आहेत ते मी इथे तुम्हाला दिलेत, ते नीट बघून घ्या. जसं की प्रसिद्ध, वैशिष्ट्य, महत्त्व, व्यक्तिमत्व, भाषातज्ञ हे जे शब्द आहेत ते योग्य शब्द आहेत. योग्य शब्दांची यादी आहे ते नीट बघा, म्हणजे तुमचे परीक्षेमध्ये इथे गुण जाणार नाहीत. पाठ्यपुस्तकाखालचेच शब्द तुम्हाला येतात, वेगळे शब्द विचारले जात नाही. त्यामुळे हा जो शेवटचा पेज आहे तुमच्या पाठ्यपुस्तकात तो नीट बघून घ्या. ह्या प्रश्नाला पर्याय म्हणून विचारला जाणारा प्रश्न म्हणजे दोन वाक्य देतात आणि त्यामध्ये काही शब्द चुकीचे वापरलेले असतात, ऱ्हस्व दीर्घ वेलांटी ह्या संदर्भात, आणि ते तुम्हाला श सरळ करायचं असतात. लक्षात घ्या की प्रत्येक वाक्यामध्ये जास्तीत जास्त दोनच चुका असतात, दोनपेक्षा जास्त चुका नसतात. त्यामुळे त्या ओळखून त्या फक्त आपल्याला दुरुस्त करायच्या आहेत. आता इथे पहिलं उदाहरण घेतलं आहे, पहिला दिवस सुरळीत होता. पहिला शब्द बरोबर आहे, दिवसमधला दी दीर्घ असतो, ऱ्हस्व असतो, तो इथे दीर्घ दिलाय, तो दुरुस्त केलाय. सुरळीतमधला सुरस्व नस ऱ्हस्व असतो, तो इथे दीर्घ केलाय, तो व्यवस्थित लिहिलाय. म्हणजे ह्याला अर्धा मार्क आणि ह्याला अर्धा मार्क, अशा प्रकारे चुका दुरुस्त करायच्या असतात. पुढे उदाहरण दिलंय, आम्ही त्याला टिकवून धरलं आहे. आता इथे आम्ही शब्द बरोबर आहे, त्याला पण बरोबर आहे, टिकवून मधला टी दीर्घ नसतो, ऱ्हस्व असतो, तो गेला. आणि धरलच्या वर धरलं ल ला आपण थोडासा जोर देतो, त्यामुळे ल वरती टिंब हवा असतो. अशा प्रकारे हे दोन दुरुस्त्या केल्यावर एक मार्क मिळून जाईल. आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, इथे सतांची झालंय फक्त, मग इथे वरती अनुस्वार पाहिजे आणि भूमीमधला भू हा दीर्घ असतो. अशा प्रकारे हे आपण दुरुस्त करून हे दोन्ही गुण मिळवू शकतो. ही सुद्धा वाक्य बऱ्यापैकी तुमच्या पाठ्यपुस्तकातलीच असतात, त्यामुळे ऱ्हस्व दीर्घ वेलांटी जे कठीण शब्द वाटतील ते नीट बघून घ्या. प्रश्न क्रमांक चार आ मध्ये तिसरा जो प्रश्न विचारला जातो तो विरामचिन्हांच्या संदर्भात असतो. आपण ज्यावेळी संभाषण करतो त्यावेळी मध्ये मध्ये थांबतो, त्याला विराम असे म्हणतात. म्हणजे कधी कधी आपण थोडा थोडा गॅप घेतो, असं पूर्ण काय एका एका लयामध्ये सगळं बोलत नाही, तर त्याला विराम असे म्हणतात. हा बोलण्यातला विराम वेगवेगळ्या चिन्हाने दाखवला जातो, त्याला विरामचिन्ह असे म्हणतात. आता मराठीच्या विरामचिन्हांचा आपण एक तक्ता बघूया आणि ते समजून घेऊया. आता इथे बघा चिन्हांची नावं दिली आहेत, मग ते चिन्ह कोणत्या प्रकारचं आहे ते दिलं आहे, कधी वापरतात ते पण दिलं आहे आणि त्याचं एक उदाहरण पण दिलं आहे. पूर्णविराम, पूर्णविराम अशा प्रकारे चिन्ह वापरतो आपण. केव्हा वापरतात? विधान किंवा वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी. जेव्हा एखादं विधान आज्ञार्थी विधान असू दे किंवा विधानार्थी विधान असू दे, ते पूर्ण झालं की आपण पूर्णविराम दाखवतो. आणि शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी म्हणजेच काय, इथे बघा कुमारीच्या ऐवजी आपण कु पूर्ण लिहित नाही ना, संक्षिप्त रूपात लिहितो शॉर्टमध्ये. त्याच्यानंतर त्याला तिथे पूर्णविराम द्यायचा लाग द्यावा लागतो. चिरंजीवचा ची फक्त लिहिला तर त्याला पूर्णविराम द्यावा लागतो. ताजा कलम ता पूर्णविराम क पूर्णविराम, अशा प्रकारे आपण एखाद्या संक्षेपमध्ये एखादा मोठा शब्द लिहितो त्यावेळी पण तिथे पूर्णविरामचं चिन्ह वापरलं जातं. स्वल्पविराम, एकाच जातीचे अनेक शब्द पाठोपाठ आल्यास श आपण काय वापरतो? स्वल्पविराम. उदाहरण इथे घेतलंय बघा, राधा, राधाबद्दल पुढे काय काय शब्द वापरलेत बघा. सुंदर, प्रेमळ, दयाळू, बोलकी मुलगी आहे. आता हे राधाबद्दलच बोललेले शब्द आहेत ना सगळे, मग ते स्वल्पविराम घालून तिथे आपण ती वाक्य पूर्ण करायची असतात. पुढे संबोधन दर्शवताना किंवा एखाद्याला हाक मारताना, मेघा इकडे ये. आता मेघा मेघा इकडे असं एका लयात नाही म्हणत आपण, मेघानंतर जरासं थांबतो, म्हणजेच काय झालं इथे इथे स्वल्पविराम द्यायचा असतो जिथे आपण जरासं थांबतो तिथे, आणि शेवटी येणार वाक्याच्या नेहमी पूर्णविराम. अर्धविराम, अर्धविराम अशा प्रकारे लिहितात, वरती डॉट आणि खाली स्वल्पविराम, म्हणजे पूर्णविराम आणि स्वल्पविराम मिळून अर्धविराम बनतो. दोन लहान लहान वाक्य पण तेव्हा अशा उभयान्वयी अव्ययाने जोडतात तेव्हा अर्धविराम हे चिन्ह वापरतात. वीज जोरात कडाडली हे एक वाक्य झालं छोटं, पण पाऊस पडला नाही हे दुसरं लहान वाक्य झालं. अशा प्रकारे दोन जेव्हा वाक्ये जोडली जातात त्यावेळी त्याला अर्धविराम वापरतात. आणि स्वल्पविराम कधी वापरतात? जेव्हा एकाच प्रकार एकाच एखाद्याचंच वर्णन करणाऱ्याला आपण वेगवेगळे शब्द वापरलेलो असतो तेव्हा. हा फरक लक्षात घ्या. पुढे प्रश्नचिन्ह, हे तर आपल्याला माहितीच आहे. प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी आपण नेहमी प्रश्नचिन्ह वापरतो. उदाहरण आहे, तू केव्हा जेवलास प्रश्नचिन्ह. उद्गारचिन्ह इंग्रजीमधल्या स्मॉल लेटर आयसारखा असतो. उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दांच्या शेवटी उद्गारचिन्ह वापरले जाते. जसं की अरे रे, त्याला बोलता येत नाही, शाबास, छान गुण मिळवलेस. अशा प्रकारे जेव्हा आपण उत्स्फूर्त एखादी गोष्ट बोलतो त्यावेळी त्या त्याच्या शेवटी उद्गारचिन्ह वापरलं जातं. अवतरण चिन्ह. अवतरण चिन्हाचे दोन प्रकार आहेत, दुहेरी अवतरण चिन्ह आणि एकेरी अवतरण चिन्ह. दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरतात? बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्द दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. आणि एकेरी कधी वापरतात ते बघा, एखाद्या शब्दावर जोर द्यावा द्यायचा असल्यास किंवा दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे सांगताना एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. हे नीट लक्षात ठेवा. एखादा बोलतोय त्यावेळी दुहेरी आणि जोर द्यायचा असेल एखाद्या शब्दावर किंवा आपण दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे सांगतोय त्यावेळी त्याला एकेरी अवतरण चिन्ह वापरायचं. उदाहरण बघा दुहेरी अवतरण चिन्हाचे इथे दिलंय, तो म्हणाला मी गावी जाईन. हे तो म्हणालाय ना इथे, म्हणून ते कशामध्ये घेतलंय? दुहेरी अवतरण चिन्हामध्ये. आणि एकेरी अवतरण चिन्हाचं उदाहरण, मूलध्वनीचा वर्ण असे मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. आता वर्ण इथे आपण थोडासा जोर देतो, म्हणजे एक विशेष शब्द झाला हा, म्हणून हा एकेरी अवतरण चिन्हात घालायचा. तो आप तो मला म्हणाला होता उद्या आपण एकत्र अभ्यास करू. हे तो अप्र आधी कोणतरी बोललेलं आहे ते सांगतोय, म्हणून हे एकेरी अवतरण चिन्हात घालायचं. संयोग चिन्ह ही छोटीशी डॅश दोन शब्दांना जोडताना उदाहरण दिलंय, आठ दहा मुले. आठ आणि दहा हा शब्द जोडायला जे चिन्ह वापरले त्याला संयोग चिन्ह म्हणतात. ओळींच्या शेवटी शब्द अपूर्ण राहिल्यास, आता तुम्ही आता पेपरमध्ये किंवा वहीमध्ये एखादी ओळ लिहिताय आणि एखादा शब्द तुमचा अपूर्ण राहिला, म्हणजे इथे दिलंय बघा, मी काल क्रिकेटच्या रंगतदार सामना पाहिला. रंगतदार हा एकच शब्द आहे, पण तो आपण इथे पहिल्या ओळीला अर्धवट लिहिलाय आणि खाली अर्धवट घेतलाय, त्यामुळे तो जोडताना तिथे संयोग चिन्ह वापरावं लागतं. पुढे अपसारण चिन्ह, ही जरा मोठी डॅश असते, स्पष्टीकरण देताना पक्ष्यांचे ओरडणे जसे मोराचा केकारो, म्हणजे त्याच्याबद्दल पक्ष्याच्या ओरडण्याबद्दल इथे आपण स्पष्टीकरण दिलंय. म्हणजे आप तुम्ही एक्झाममध्ये लिहिताना टिपा लिहा वगैरे, त्याच्या पुढे जी डॅश करता त्याला अपसारण चिन्ह असं म्हणतात. बोलता बोलता विचारमालिका तुटल्यास तुटक अथवा अडखळत बोलताना, तो काल शाळेत आला नाही, मग इथे आपण जरा तुटकं बोललो. त्याला परवा बरे नव्हते, त्याने परवा क्रिकेटचा सामना जिंकला. जेव्हा असं तुटक तुटक बोललं जातं त्यावेळी अपसारण चिन्ह वापरतात. आणि शेवटी आहे अपूर्ण विराम, म्हणजेच दोन डॉट एकाखाली एक घ्यायचे, त्याला अपूर्ण विराम असं म्हणतात. वाक्य संपल्यावर तपशील देण्यासाठी, जसं की उत उत्तीर्ण विद्यार्थ्यांची नावे पुढीलप्रमाणे, म्हणजे पुढे अजूनही माहिती आहे, एखादा तक्ता किंवा यादी द्यायची आप आपल्याला आहे, त्यावेळी आपण कुठलं चिन्ह वापरायचं, अपूर्ण विरामचिन्ह. अशा प्रकारे ही नऊ चिन्ह आहेत, यापैकीच कुठली तरी तुम्हाला एक्झामला वाक्य वाक्यामध्ये घालून अवतरण चिन्ह पूर्ण करायची आहेत. अशा प्रकारे हे दोन मार्काचा प्रश्न अव विरामचिन्हावरती मुलांना विचारला जातो. आता विरामचिन्हावर आधारित कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात ते पाहूया. विरामचिन्ह ओळखा, म्हणजे विरामचिन्हाचं नाव देतील, अपूर्ण विराम, पूर्ण विराम, मग ते कोणतं सॉरी विरामचिन्ह देतील तुम्हाला आणि त्या चिन्हाचं तुम्हाला नाव लिहायला सांगतील. विरामचिन्हे वापरा, म्हणजे दिले एखादं वाक्य देतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला विरामचिन्ह वापरायची असतील. चुकीची विरामचिन्हे बदला, एखाद्या वाक्यामध्ये चुकीची विरामचिन्ह घातलेली असतील. आता जे तुम्हाला इथे नियम सांगितलेत केव्हा वापरतात वगैरे, ते नीट वाचलात तर तुम्हाला समजेल की कुठे चुकीचं विरामचिन्ह वापरलंय आणि मग तुम्ही ते दुरुस्त करू शकतात. हा जो प्रश्न असतो ना तो इंग्लिश मीडियमसाठी दोन गुणांसाठी असतो, पण Semi English किंवा Marathi मीडियमसाठी एक गुणासाठी असतो. इंग्रजी माध्यमासाठी दोन गुणासाठी तर मराठी माध्यमासाठी एक गुणासाठी हा प्रश्न विचारला जातो. म्हणजे अशा प्रकारे आपले इंग्रजी माध्यमाचे पूर्ण आठ मार्काचा तो भाषा अभ्यास प्रश्न क्रमांक चार आ आहे तो इथे संपलाय. आता कशा प्रकारे त्याचे विभाजन झाले ते बघूया. इंग्रजी माध्यमासाठी प्रश्न क्रमांक चार आ हा एकूण आठ गुणांचा झाला. शब्दसंपत्ती आपण एक व्हिडिओ बघितला, तो चार गुणांसाठी होता. काय काय बघितलेले त्याच्यामध्ये साधारण आपण समानार्थी लिहा, विरुद्धार्थी लिहा, एका एक शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा, अशा प्रकारचे प्रश्न बघितलेले, ते चार गुणांसाठी असतात. लेखन लेखन नियमानुसार लेखन करा दोन गुणासाठी असतो. विरामचिन्हे दोन गुणासाठी असतो. अशा प्रकारे हे आठ मार्क होतात. परंतु मराठी माध्यम आणि Semi English माध्यम वरील दोन प्रश्न सेम गुणांचे असतात, पण विरामचिन्ह एक गुणांसाठी असतो, तर राहिलेला एक गुण पारिभाषिक शब्दांसाठी असतो. इथे मी काही पारिभाषिक शब्दांची यादी देत आहे, ती नीट बघून घ्या. पारिभाषिक शब्द म्हणजे काय, दुसऱ्या भाषेतले शब्द, त्याचा अर्थ तुम्हाला मराठीमध्ये लिहायचा आहे. ह्याचीही यादी तुम्हाला तुमच्या बुक पुस्तकाचे जे मराठीचं पाठ्यपुस्तक आहे त्याच्या शेवटी दिलेली आहे, ती नीट बघा आणि त्यातलेच तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. हे फक्त मराठी आणि Semi English मीडियमसाठी आहे, इंग्लिश मीडियमला हा प्रश्न येत नाही. त्यांना विरामचिन्हाचा दोन गुणांचा प्रश्न येतो. अशा प्रकारे त्यांचे आठ मार्काचे प्रश्न आपण ऑलरेडी संपवले आहेत. आता जे Semi English आणि Marathi मीडियमला विरामचिन्ह एक गुण आणि पारिभाषिक शब्द एक गुण हा जो प्रश्न आहे तो आता आपण इथे बघतोय. हा आता इथे शब्द दिला आहे अब्सेन्स. अब्सेन्सला मराठीमध्ये काय म्हणतात, अनुपस्थिती.
नंतर अकॅडमिक क्वालिफिकेशन म्हणजेच काय, शैक्षणिक अर्हत अर्हता, ॲक्शन कार्यवाही किंवा कृती, अशा प्रकारे ॲफिडेविट शपथपत्र, एजंट अभि अभिकर्ता किंवा प्रतिनिधी, हे शब्द तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या शेवटी सगळे दिलेले आहेत. ते नीट अभ्यासा. रोज जरी आतापासून पाच पाच जरी केलात तरी एक्झाम होईपर्यंत तुमचे सगळे शब्द होऊन जातील. असं नाही आहे की तुम्हाला ह्यातले सगळेच शब्द येत नाही आहेत. काही काही कठीण असलेले शब्द फक्त तिथे सर्कल करून ठेवा आणि ते परत अभ्यासा, बाकी काय तुम्हाला येतच असणार, म्हणजे हा एक गुण पण तुमचा कुठेही जाणार नाही. अशा प्रकारे एकूण सोळा गुणांचं आपण भाषा अभ्यास म्हणजेच व्याकरण घटकांवर आधारित आठ गुण आणि भाषिक घटकांवर आधारित आठ गुण, अशा प्रकारे मराठी ग्रामर हा सातवी ते दहावीपर्यंत, विशेषतः दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ येत आहे, त्यामुळे उदाहरणं घेताना मी जास्त करून दहावीच्या विद्यार्थ्यांची घेतली आहेत, पण हे सर्वच सर्वच वर्गांना उपयोगी आहेत. आपण इथे हा भाग इथे संपवला आहे, त्याचा नीट अभ्यास करा, तुमचे सोळाही गुण कुठेही जाणार नाहीत. इंग्रजी माध्यमाच्या एका नमुना प्रश्नपत्रिकेमध्ये ह्या चार गुणांचे प्रश्न कशा प्रकारे विचारले आहेत त्याचा आता आपण एक्झाम्पल बघूया. प्रश्न क्रमांक चार आ मधला हा दुसरा प्रश्न आहे, लेखन नियमानुसार लेखन. खालील वाक्य लेखन नियमानुसार लिहा. प्रशिक्षण संपताच तो कामावर हजर झाला. वाक्यामध्ये दोन चुका असणार, त्या आपल्याला शोधायच्यात आणि त्या दुरुस्त करून लिहायच्यात. प्रशिक्षण, प्रशिक्षणमधला शी जो आहे तो नेहमी ऱ्हस्व असतो, त्यामुळे तो एक चेंज करायचा आहे. आणि इथे बघा सत सपंताच असं झालंय, ते हा जो अनुस्वार आहे तो सवर पाहिजे. अशा ह्या दोन चुका दुरुस्त केल्यात की तुम्हाला ह्याचा एक गुण मिळणार. आणि ह्या ठिकाणी दुसरं वाक्य दिलंय बघा त्यांनी, वाळवंटातील जीवनसृष्टी हा एक चमत्कारच आहे. तर वाळवंटातील शब्द बरोबर आहे, जीवनसृष्टीमधला जी हा दुसरा पाहिजे आणि चमत्कार हा शब्द चुकीचा आहे, तो दुरुस्त करून लिहायचा आहे. अशा प्रकारे हा पण दुरुस्त केल्यावर तुला तुम्हाला त्यांचा पण एक गुण मिळून जाणार. त्यानंतर दिलंय खाली विरामचिन्हे. विरामचिन्हावर आधारित प्रश्न काय बघा, खालील वाक्यातील विरामचिन्हे ओळखून त्यांची नावे लिहा. आता बघूया पहिल्या वाक्यात कुठली कुठली विरामचिन्ह आहेत. आज शेवटचा नागरिकशास्त्राचा पेपर. आज शेवटचा, इथे जरा वेळ थांबतोय आपण म्हणून इथे स्वल्पविराम दिलाय आणि नागरिकशास्त्राचा पेपर हे एक साधं वाक्य आहे, त्यामुळे शेवटी पूर्णविराम दिलाय. म्हणजे हे चिन्ह लिहायचं तिथे स्वल्प त्याच्या पुढे स्वल्पविराम म्हणा लिहायचा आणि हे चिन्ह लिहून डॅश करून त्याच्या पुढे पूर्णविराम असं लिहायचं, म्हणजे ह्याचा एक गुण मिळेल तुम्हाला. पुढे तुम्ही विसरलात पण दुसरा ठेचाळून जीवाला मुकतो त्याचे काय. आता तुम्ही विसरलात हे एक पूर्ण पण छोटं वाक्य आहे, म्हणून इथे काय दिलं आहे, अर्धविराम दिलाय आणि शेवटी कुठलं चिन्ह आहे, उद्गार चिन्ह आहे. म्हणजेच हे चिन्ह लिहायचं आणि डॅश करून इथे अर्धविराम असं लिहायचं परीक्षेला उत्तरपत्रिकेमध्ये, आणि इथे उद्गार चिन्ह उद्गारवाचक चिन्ह काढून तिथे उद्गारार्थी किंवा उद्गारार्थ उद्गारवाचक चिन्ह असं लिहायचं. मराठी किंवा Semi English विद्यार्थ्यांना कशा प्रकारचा प्रश्न येतो तो बघूया.
प्रश्न क्रमांक चार आ मधला दुसरा प्रश्न, लेखन नियमानुसार लेखन करा. हा दोन्ही मीडियमना सेमच असतो, पण इथे चार वाक्य दिलेली असतात, त्यापैकी तुम्हाला दोन बरोबर यावी लाग यावी लागतात. एक तर अचूक शब्द ओळखा असं असतो किंवा चार वाक्य देतात त्यापैकी दोन तुम्ही बरोबर करून लिहायची. प्रयत्न आणि हा शब्द चुकला इथे बघा, आणि बिकटमधला बी हा ऱ्हस्व असतो. अशा प्रकारे पहिल्या वाक्यामध्ये दोन चुका आहेत. त्याच्यानंतर हिवाळामधला ही ऱ्हस्व असतो आणि सुरूमधला रू हा दीर्घ असतो. अशा प्रकारे हा एक इथे चूक आहे. असे दोन चुका ओळखायच्या आहेत फक्त आपल्याला. त्याच्यानंतर तिसरं वाक्यामध्ये बघा, वाचतानाच समजतंय की पी हा शब्द ऱ्हस्व असतो, तो दीर्घ दिला इथे. आणि आणखी एक चूक काय आहे ती बघूया आपण. काम चुकार, चूमधला हा जो ऱ्हस्व दीर्घ दिला आहे तो ऱ्हस्व असतो. अशा प्रकारे ह्या चुका आपण बघितल्या. आणि नंतर शेवटचा रोबो वेटर क्वालिटी हा शब्द चुकीचा दिला आहे आणि नवती नाही नवती असा शब्द असतो तो. त्यामुळे चारपैकी दोन वाक्य तुम्ही बरोबर लिहिलीत तर तुम्हाला हे दोन गुण मिळून जातात. साधारणतः चारही वाक्य लिहा, म्हणजे जर एखादं चुकून तुमचं काहीतरी चुकलं तर ते गुण तुमचे जाणार नाहीत. पुढे विरामचिन्हावर आधारित इथे एकच मार्काचा एकच गुणाचा प्रश्न असतो. अरे रे तुला फारच त्रास होतो आहे का रे, म्हणजे अरे रे हे उद्गारवाचक झालं ना, म्हणजे अरे रे नंतर उद्गार चिन्ह आणि शेवटी पूर्णविराम. अशा प्रकारे इथे दोन विरामचिन्ह वापरायची आहेत. तर चौथा जो प्रश्न असतो तो पारिभाषिक शब्दाच्या संदर्भात असतो, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या भाषेतील शब्द द्याय दिलेले आहेत ते मराठीत ट्रान्स तुम्हाला भाषांतर करायचं आहे. व्हर्बल म्हणजे तोंडी, व्हर्बल याचा अर्थ काय होतो तोंडी, तर टॅक्स याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो कर. अशा प्रकारे आपण दोन पेपर आता एक इंग्लिश मीडियमचा आणि एक मराठी Semi English माध्यमाचा सोडवून पाहिला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण हिंदी आणि संयुक्त हिंदी भाषा अध्ययन हा जो भाग असतो हिंदी ग्रामरची वर आधारित तो सुरू आपण चालू करूया आणि त्यानंतर इंग्लिश ग्रामर चालू करूया. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज येत आहेत की टीचर तुम्ही मॅथ्सचे पेपर आम्हाला सोडवून मार्गदर्शन करा, तर लवकरच मी तेही ह्याबरोबर सुरू करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून दहावीच्या बोर्ड एक्झामवाल्यांना व्यवस्थितरित्या पेपर कसा प्रकारे लिहावा ह्याची एक प्रॅक्टिस होईल. धन्यवाद. तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि रिव्हिजन करत राहा आणि इतरांपर्यंत जास्तीत जास्त हे चॅनल पोचवा.